कसं वाटतं?
रिलॅक्स वाटतं सध्या.
आणि त्रास काय काय होता आपल्याला?
त्रास मणक्यामध्ये थोडं आवाज आलता एकदा.
हं? एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतं?
50%च्या आसपास.
सोडा. कसं वाटतं?
रिलॅक्स वाटतं सध्या.
रिलॅक्स वाटते.
हो.
आणि त्रास काय काय होता आपल्याला?
त्रास काय होतो, मी फुटबॉलचा खेळत होतो राष्ट्रीय.
हं, हं.
फुटबॉल खेळताना थोडं मणक्यामध्ये थोडं आवाज आलता एकदा.
बर बर.
त्याच्यानंतर मी MRI केला. MRI नंतर केल्यानंतर थोडं ब्लड सप्लाय थोडा कमी होत होता वरी.
हां हां.
तिसऱ्या किंवा चौथ्या मणक्यामध्ये त्यांनी सांगितलं डॉक्टर, ब्लड सप्लाय कडक नस झाली सगळी.
हां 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 हां.
त्याच्यामुळं हा विषय झालता.
Okay okay. आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
पहिल्यांदा.
हं? एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतं?
50%च्या आसपास.
50% चांगलं वाटतं.
50% आसपास रिलॅक्स वाटायला.